हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. मित्रांनो, हुकुमाची राणी ही या मालिकेमध्ये आता मालती जो काही राणीचा रागराग करत असते त्यामुळे राणी आता स्वतःहूनच घरातून बाहेर पडण्याचा निर्णय घेते व मॅडमला बोलते, मॅडम ठीक आहे, तुम्हाला वाटतंय ना की मी तुमच्या चेहऱ्यासमोर नकोय, तर मी हे घर सोडून काही दिवसांसाठी बाहेर जाते. तर आता राणी तिच्या बुवा व आईसोबत तिच्या घरी चाललेली असते. तर मध्येच एका मोठ्या मिशनसाठी ती गाडीतून बाहेर खाली उतरते व आई व बाबांना ड्रायव्हरला त्यांच्या घरी पोहोचण्यासाठी सांगते. तर आता राणी चाळीत उतरूनच लगेच चिकूच्या ॲक्सिडेंटबद्दल शोधाशोध चालू करते. तर आता विक्रांतला शक होतो की ही मुलगी अचानक हे घर कसं काय सोडून गेली, हिच्या मनात नक्कीच काहीतरी आहे, त्याशिवाय ही मुलगी घर सोडून जाणार नाही. तर आता विक्रांत गजाला राणीवरती लक्ष ठेवायला सांगतो व तिला म्हणतो की त्या मुलीवरती बारकाईने लक्ष ठेव. तर आता गजा राणीवरती राणी जे जे काय करल ते विक्रांतला कॉल करून सांगत असतो. तर एकदा कॉलवरती गजा विक्रांतला म्हणतो की साहेब, राणीचं काम बरंच काही पुढं गेलं असं मला वाटतंय, कारण ती चाळीत आल्यापासून शोधाशोध करायला थांबलीच नाहीये. तर विक्रांत बोलतो, तिच्यावरती तू ना बारकाईने लक्ष ठेव, ती साधीसुधी मुलगी नाहीये. विक्रांत आता जामच घाबरलेला असतो. तर तो गजाला म्हणतो, या मुलीचा ना आपल्याला खेळ खल्लास करायला हवा, जसा चिकूचा खेळ आपण खल्लास केला ना तसाच या पोरीचा जीव आता आपल्याला खल्लास करायचा आहे. तर आता गजा बोलतो, साहेब काय करायचं आहे तुम्ही फक्त मला सांगा. तर आता विक्रांत गजाला सांगू लागतो की या मुलीला ना नदीकिनारी घेऊन तिला त्या पाण्यात ढकलून दे व असं ढकलून दे की कुणाला शकही झाला नाही पाहिजे की तिनं तिच्याच मनाने उडी मारली पाहिजे. तिचं मृत्यूचं कारण असं कर की ते नैसर्गिक असावं, असं विक्रांत गजाला सांगतो. विक्रांतचा प्लॅन ऐकून गजा तर खूपच खुश झालेला असतो. तर आता विक्रांत सर, मी असं करतो, आधी राणीला बेशुद्ध करतो व मग नदीच्या पाण्यात ढकलून देतो. विक्रांत बोलतो, तू जे जसं काही करशील ना ते खूपच काळजीपूर्वक कर व कुणाला संशय येऊ देऊ नको. तर आता गजा त्याच्या कामाला लागतो. आता राणीला काहीच माहीत नसते की तिला मारण्यासाठीच आता गजा व विक्रांत प्लॅन करत आहेत. तर तिला काय माहिती रात्रीतूनच माझा असं घडणार आहे. तर आता पुढे राणी वाचेल की नाही हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.